नमस्कार राहुल.
नमस्कार.
काय मार्केट काय म्हणतंय?
आणि मार्केट चालू आहे आता, पुष्करचा मेळा चालू आहे.
हा, पुष्करचा मेळावा चालू आहे ना आता.
हम्म.
काय बच्चा आणला का काय?
हा, बच्चे आणले काल, गाडी आली आपली सात बच्च्याची साचोरवरनं.
कुठून?
साचोर, साचोर राजस्थान.
राजस्थान.
हम्म.
सात बच्चे उतरवले का?
सात.
काय विषय याचा वाला?
यो काळा पंचकल्याण आहे, देवमान, हे देवमान कंठ, एक कंठ आहे.
काळा पंचकल्याणी. बिल्लास भर देव म्हणे. कंठा बघा, कंठा एकदम क्लिअर.
इथे एक भवरा आहे, बाल भवरीचा पूर्ण क्लिअर आहे. बच्च्याची गर्दन बिर्दन एक नंबर.
ही काय लेंथ वगैरे क्वालिटी ना.
बस, लय क्वालिटी बच्चे. बस बस बस,
करंट आहे एकदम,
लय पॉवरफुल आहे.
लय पॉवरफुल आहे. जय श्रीराम पाहिला. करंट आहे लय.
हे पाच सहा महिन्याचे बच्चे, कान बिन गर्दन बिर्दन लय भारी बच्चे, पूर्ण क्लिअर.
पाच सहा महिन्याचा बच्चा येईल ना. पूर्ण क्लिअर कट आहे डायरेक्ट.
चारी पाय पांढरे, बच्च्याची गर्दन पाय बघते.
हम्म लेंथ ही काय कलर कोणता येईन? काळा येईन ना पुरा.
काळा पंच कल्याण आहे ना, काळाच आहे ना, चारी पाय पांढरे आहे.
किती महिन्याचा येईन आता?
हे आहे पाच सहा महिन्याचा असेल.
पाच मास पाच सहा महिन्याचा.
हां, आज चौकडे असेल किंवा चकडे असेल.
चौकडीच आहे ना मग अजून? हां,
हम्म. बॉडी स्ट्रक्चर विक्चर लय भारी बच्चे.
हे काय एकदम क्लिअर कट आहे.
कर थोडं. बस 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 नको उसको.
मान जबरदस्त आहे बरं का.
एक नंबर मान.
ऑफर कॉलवरती का?
ऑफर कॉलवरती
फोन करा त्यांना, नक्की ऑफर सांगतील तुम्हाला काय ऑफर आहे काही नाही. राहुल भाऊ नंबर सांगून द्या एकदा भाऊ.
नंबर आपला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात अठ्ठावीस तेरा.
बरं. राहुल भाऊ सोनवणे, येवला व्यापारी, येवला मार्केट.
हम्म.
सात बच्चेची गाडी उतरली भाऊकडे काल. त्याच्यामधला हा पहिला बच्चा पंचकल्याण आहे, पुरा क्लिअर कट. देवमन बिल्लास भर देवमन आहे, कंटा बिंटा क्लिअर आहे, काळा आहे पुरा. लेंथ वगैरे बघू शकता मानीची तुम्ही. एक वेळ कॉल करा, ज्याला घ्यायचं त्यांनीच कॉल करा.
हा, ज्याला घ्यायचे तिनेच कॉल करा भाऊ.
हां, एकदम क्लिअर कट आहे, नाद नाही करायचा.
जर अरे मार्केट में रहेंगे कहाँ जाएंगे यार.
तर तुझा आकडा.
राहुल भाऊ बच्चा लय डेंजर आहे हो.
आपलं सगळे बच्चे डेंजरच राहत.
एक नंबर कलर आहे ना. कोणता कलर या?
शौरा कलर आहे.
शौरा कलर.
हम्म.
मानेवरती
तो हा कलर आलाय त्याला मानेवरती, नॅचरलच कलर आलाय त्याचा, वेगळाच काहीतरी नाही.
भारी दिसतोय पण बरं का. हम्म हे कलर बघू शकता तुम्ही मानेवरती. याचा कसा विषय आहे राहुल भाऊ?
हा का करडा पचकल्याण आहे, देवमन बाल भवरीचा, हा बी पूर्ण क्लिअर आहे.
देवमन आहे त्याला, जास्त करंट बच्चा आहे तो.
हा आणि साडेतीन चार महिन्याचा बच्चा आहे, लय पॉवरफुल आहे बच्चा. उसका बाबा थोडं पाचल, उसका थोडं पाचल, थोडं उसका पण पाचल.
हे काय लय पॉवरफुल आहे एकदम. साडेतीन चार महिने येईन ना?
हम्म साडेतीन तीन साडेतीन महिन्याचे.
हा,
ह्यो पण एक बच्चा आहे, लय पॉवरफुल आहे. ह्यो पाचच महिन्याचा बच्चा आहे.
पाच महिन्याचा आहे का?
हम्म
लेंथ बघू शकता मानेची त्याचीवाली.
हे बघ, देवमन पंचकल्याण आहे ना, कुमेत पंचकल्याण आहे.
पंचकल्याण बी येईन ना? कुंभेत पंचकल्याण. हे बघा
हा थोडं कर चलते, बस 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 नकोस का.
देवमन बघू शकता त्याचीवाली.
हे देवमन, हे कंठ, हे भोवरावरती पंचकल्याण बॉडी स्ट्रक्चर बच्चा.
हा, कंठ बी क्लिअर आहे, वरती भवरा आहे, बाल भवरी एकदम क्लिअर कट आहे भाऊ. पंचकल्याण आहे पुरा. सर्व पंचकल्याणच आणले का राहुल भाऊ?
हा पंचकल्याण जाणतं जरा.
फिरवाय त्याला थोडं. मस्त आहे हो.
हम्म
हाईट करा ना राहुल भाऊ जास्त.
हा करत चौसष्ट पासष्ट आहे आता, पासष्ट आरामशीर जाईल चौसष्ट आहे.
चौसष्टच्या आसपास कराल.
बाई पाय चोकडी जाईल, चकडीचं काय.
चौकडीचे आय चौकडीच बच्चा आहे.
हम्म आत्ताच किती माप आहे त्याला पाहिजे, चोपन्न चोपन्न माप येईल आत्ता.
हा ना, आत्ता तरी पन्नास चोपन्न येईन ना आता,
हा बावन्न बावन्न येईल, बावन्न.
बावनच्या आसपास. हा किती सहा महिन्याचं आहे का?
हम्म नाही पाचच महिन्याचा चोकडी क्वालिटी बच्चा
काय नाद नाही करायचं कसं आहे.
लांबून दाखवतो ना.
ऑल क्लिअर कट आहे भाऊ. देवमन वगैरे क्लिअर आहे, कंठा बी आहे, कंठा मन चारी पाय सफेद आहे, पाच कल्याण आहे, प्युअर क्लिअर कट. नाव ठेवायला कुठं जागा नाही. ज्याला खरंच घ्यायचं शॉकसाठी आणि नाद करण्यासाठी त्यांनी नक्की कॉल करा राहुल भाऊला. राहुल भाऊना नंबर सांगितला. राहुल भाऊ परत एकदा नंबर सांगून द्या तुमचा.
बरं सांगितलं ना, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात अठ्ठावीस तेरा.
राहुल भाऊ सोनवणे येवला.
पाठी मेला आणि काही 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 नाही म्हणून काठी मेला आणि पटापट बेते नाकाना पाचल तिथं.
हा किती? चार, साडेतीन, चार?
हा, साडेतीन चार महिन्याचा आहे.
चार महिने चेन इथलं. मागचे दोन पाय सफेद.
तोंडावर पट्टा आहे.
तोंडावर पट्टा आहे का?
हम्म.
तोंडावरती पट्टा आहे. देवमन नाही याला?
नाही, देवमन नाही, कंठ आहे.
कंठमन आहे.
हम्म.
कंठमन आहे.
बाल भोवरीचे पूर्ण केले, तोंडावर पट्टा आहे, मागचे दोन पाय पांढरे.
साडेतीन चार महिन्याची येईन फक्त.
हा,
साडेतीनच येईन.
पण एक बच्चा आहे.
मारवाडी येईन ना प्युअर?
हा, प्युअर मारवाड आहे. हा बी मारवाड बच्चा आहे.
तो पण मारवाड आहे ना?
हा.
राहुल, एक रेंज सांगून दे ना, जसा क्वालिटी बच्चा तसा.
रेंज आपल्याकडे हिशोबातच आहे. ज्याला घ्यायचं आहे त्यांनी कॉल करा, भेटून जाईल का.
<laughs> नक्की कॉल करा, ज्याला घ्यायचं आहे त्यांना नक्की कॉल करा.
बच्चे दोघं तिघं सगळे क्वालिटी आपल्याकडे. तो पण बाल भोवरीचं केले, त्याला देव म्हण नाही, कंठ म्हणायचं.
त्याला कंठमन आहे.
हम्म.
त्याचे दोन सफेद येतील मागचे पाय ना?
हा धर, त्याचे बी दोन सफेद आहे.
दोन पाय सफेद मागचे.
ये मग बडा हो बडा हो. तू काय बडा बना काही का आत्ता काही का?